Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. रील स्टार बंटी बबली जोडीतील बबलीला शेवगाव न्यायालयात जामीन मंजुरी. राज्यभरात चर्चेत असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात अटक झालेल्या बंटी बबली जोडीतील बबली उर्फ कोमल काळे हिला शेवगाव न्यायालयाने आज सोमवार दिनांक 8 रोजी जामीन मंजूर केला. सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद करताना सांगण्यात आले की आरोपी विरुद्ध काही महत्त्वाचे पुरावे असल्याने जामीन देऊ नये. मात्र बचाव पक्षातील ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितले की आरोपीला पोलिसांकडून केवळ संशयाच्या आधारे अटक करण्यात आली असून तिच्याविरुद्ध ठोस पुरावे नाहीत. बचाव पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरत माननीय न्यायालयाने आरोपी कोमल काळे हिला जामीन मंजूर केला. सदर प्रकरणी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर व ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी काम पाहिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी आज ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आशिलाचा आज रोजी मेहरबान न्यायालयासमोर आम्ही या प्रकरणामध्ये युक्तिवाद केला आणि मेहरबान न्यायालयाने आज रोजी आमच्या आशिलास जामीन मंजूर केलेला आहे. तरी मी आपणा सर्वांस एक गोष्ट सांगू इच्छितो. मेहरबान न्यायालय हे ठरवतं आरोपी गुन्हेगार आहे की नाही, आणि जेव्हा आम्ही किंवा मेहरबान न्यायालयामधला कुठलाही कर्मचारी एखाद्या व्यक्तीस आरोपी म्हणून संबोधतो, त्याचा अर्थ असा होतो की एखाद्या व्यक्तीवर पोलीस प्रशासनाने आरोप केलेले आहेत. ते आरोप सिद्ध झाल्यानंतर मेहरबान न्यायालय ठरवतं की ते गुन्हेगार आहेत की नाहीत. त्यामुळे आरोपी जर एखाद्याने संबोधलं तर त्याचा अर्थ असा होत नाही की ती व्यक्ती गुन्हेगार आहे. तरी to close this statement, I would say that की आम्ही युक्तिवाद मांडला आहे. आमची बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे मेहरबान न्यायालयाने सदर आशिलास आमच्या जामीन मंजूर केलेला आहे.
आज रोजी मेहरबान कोर्टात आमच्या आशिलास आजपर्यंत PCR सुनावला होता. सदर पोलिसांनी आमच्या आशिलास मेहरबान न्यायालयात आज रोजी हजर केले असून तिच्या वतीने परत तिला PCR मागितला होता, परंतु आम्ही युक्तिवाद करून त्याचा MCR करून आज रोजी तिचा जामीन अर्ज मंजूर करून तिचा जामीन दिलेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उगलमुगले, shevgaoahilyanagar.